अंजली दमानिया सध्या बोलत आहेत, थेट जाऊया.
महिने पूर्ण झालेले आहेत आणि यानंतर अनेक प्रश्न जे आहेत हे निर्माण झालेले आहेत. अंजली दमानिया यांनी यांनी सुद्धा अनेक प्रश्न निर्माण केलेले आहेत. आपल्यासोबत अंजली दमानिया आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. ज्या पद्धतीनं तुम्ही प्रश्न निर्माण केलेला आहात की अनेक पुरावे दिलेले आहेत, मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे, त्या अनुषंगानेच पुरावे दिले, मात्र कारवाई कुठचीही होत नाहीये. एक आरोपी अद्यापही फरार आहे.
अ, एक आरोपी नाही, मी तर म्हणेन दोन आरोपी फरार आहेत. एक आरोपी फरार आहे आणि दुसरा असून आपल्याला दिसत नाहीये. तर याच्या दोन गोष्टी मला मुद्दाम म्हणायच्या आहेत की पहिल्याच दिवशी म्हणजे नऊ डिसेंबरला जी स्कॉर्पिओ मिळाली होती त्या स्कॉर्पिओमध्ये दोन मोबाईल फोन मिळालेले. त्या दोन मोबाईल फोनमध्ये एका बड्या नेत्याचं नाव आहे असं सांगितलं जात होतं. आता तो डेटा रिट्रीव्ह करायला पाठवला आहे, पण तब्बल दोन महिने झाले तो डेटा रिट्रीव्ह का होत नाहीये? का ही माहिती मुद्दाम लपवली जाते? दुसरी गोष्ट म्हणजे जे सुरेश धस अगदी भर मीटिंगमधनं म्हणत होते की ह्याची जी मागणी आहे, खंडणीची मागणी, ती एकोणीस जूनला त्याची सुरुवात झाली होती आणि ती शासकीय बंगल्याला अवादाच्या लोकांना बोलवण्यात आलं होतं आणि त्याच्यात अवादाचे लोक होते, ए आयचे होते आणि काही सिक्युरिटीचे होते. तर शासकीय बंगला कोणाचा सातपुडा होता? धनंजय मुंडेंचा. मग ते कुठेतरी या सगळ्या प्रकरणात आहे, म्हणूनच या प्रकरणाची नीट चौकशी होताना दिसत नाही असं मला सरळ सरळ म्हणायचंय. आणि म्हणूनच जो मी सारखा त्यांचा राजीनाम्याची मागणी करते, आम्हाला हौस नाही आहे कुठल्या मंत्र्याची अशीच उगाचच राजीनामा मागण्याची, पण हा जर व्यक्ती तिथे राहिला हा स्वतःला पण वाचवणार आणि वाल्मिक कराडला पण वाचवणार. म्हणूनच मी एक एक अशी अनेक त्यांची जी असलेली त्यांचं सख्य म्हणा, त्यांच्या कंपन्या म्हणा, जमिनी म्हणा, मग ते ऑफिस ऑफ प्रॉफिट कसं आहे की कुठच्याही आधार घेऊन त्यांना जोपर्यंत मंत्रिपदावरनं आपण काढत नाही तोपर्यंत काही होणार नाही. म्हणून मी सगळे ऑफिस ऑफ प्रॉफिटचे पुरावे आधी अजित पवारांना दिले, मुख्यमंत्र्यांना दिले, त्याच्यानंतर कृषी घोटाळा एक्सपोज केला. मग आता करुणा मुंडे जर म्हणाले असतील की डोमेस्टिक व्हायलन्स जरी म्हणजे झालेलं दिसतंय, तर एवढं सगळं असताना का त्यांना सारखं वाचवलं जातंय? का त्यांना सातपुडा बंगल्यात झालं होतं की नाही सी सी टी व्हीमधनं कळलं असतं, टावर लोकेशनमधनं कळलं असतं, त्यांच्या स्टेटमेंटमधनं देखील कळलं असतं, पण ते होताना आपल्याला दिसत नाही आहे. म्हणूनच मला असं वाटतंय की जो योग्य तो तपास होत नाही आणि त्या दिशेने ते जाणार पण नाही.
तुम्ही अजित पवारांकडे पुरावे दिलात सगळे. अजित पवारांनी भर आमदारांच्या मीटिंगमध्ये असं सांगितलं की हे सगळे पुरावे मी मुख्यमंत्र्यांकडे दिले आहेत, मुख्यमंत्री याच्या बाबतीत निर्णय घेतील. अनेक वेळेला मुख्यमंत्री म्हणतायत की याच्या बाबतीत निर्णय जो आहे अजित पवार घेतील. अजित पवार असं म्हणतायत की या राजीनाम्याच्या बाबतीत निर्णय मुख्यमंत्री घेतील. कुठेतरी या राजीनाम्यावरनं टोलवाटोलवी केली जाते का मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडनं?
पण कसं आहे की याचा अर्थ दोघांनाही खात्री पटली आहे की निर्णय घेण्याची गरज आहे. आता कोण घेईल याच्यावरनं त्यांची डिबेट चालू आहे. म्हणूनच मी काल रात्री एक डिटेल्ड पत्र, डिटेल्ड म्हणजे सगळ्यात छोट्यातला छोटा डिटेल त्याच्यात घालून सगळे अनेक्शर्स लावून मुख्यमंत्र्यांना, अजित पवारांना, लोकायुक्तांना, सी बी आयला, ई ओ डब्ल्यूला आणि कॅगला आणि चीफ सेक्रेटरीना एक पत्र लिहिलंय आणि त्या पत्रात सगळे जे डिटेल्स आहेत ते घातले आहेत. त्याच्यात ऑफिस ऑफ प्रॉफिट घातले आहेत, बीडमधली दहशत घातली आहे, वाल्मिक कराड यांचं असलेलं आर्थिक सख्य घातलं आहे, ऑफिस ऑफ प्रॉफिटचं तर पूर्ण कंपनीचे डिटेल्स घातले आहेत. त्यानंतर कृषी घोटाळा जो मी आत्ता मध्यंतरी एक्सपोज केला होता त्या कृषी घोटाळ्याचे डिटेल्स घातले आहेत. ह्या सगळ्या गोष्टी मी घालून त्या पत्र काल रात्री पाठवून दिलं आहे. आणि आता त्याच्यावर आज मला तरी वाटतंय की चौकशी तरी तुम्ही लावा आणि लोकायुक्तांनी चौकशी केली, आठ दिवसात खरं खोटं सगळं बाहेर येईल.
तुम्ही म्हटलात की ज्या पद्धतीनं हा तपास होत नाहीये, एस आय टी ह्या सगळ्या प्रकरणाचा, एकीकडे सुरेश धस म्हणतायत की एस आय टी पुराव्यांपर्यंत पोहोचते, तपास नीट होत नाही याचा अर्थ दबाव आहे एस आय टीवरती.
सरळ सरळ मी तेच म्हटलं ना किरण, जोपर्यंत पहिले डेटा रिट्रीव्ह होत नाही मोबाईलमधनं, जोपर्यंत आवादांच्या लोकांची स्टेटमेंट होत नाही की एकोणीस जूनला हे सातपुडा बंगल्यात गेले होते की नाही, इथून सुरुवात करायला पाहिजे. आणि ही सुरुवात इथून झाली तर Santosh Deshmukh यांची हत्या कशी झाली, का झाली, कोणी त्याचा फोन होता, कोण तो बडा नेता होता ज्याचा फोन आला होता, या सगळ्या गोष्टींचा उलगडा होईल. तोपर्यंत होताना मला दिसत नाहीये.
सुरेश धस आज सकाळी बोलताना असं म्हटलेत की अंजली दमानिया यांनी त्यांच्या स्तरावरती पुरावे दिलेले आहेत, करुणा मुंडे यांनी त्यांच्या स्तरावरती पुरावे दिलेले आहेत, आमचा पक्ष पॉझिटिव्ह बॉक्समध्ये आहे आणि अजित पवारांचा पक्ष रॉंग बॉक्समध्ये आहे, त्यामुळे अजित पवारांनी याच्या बाबतीत निर्णय घेतला पाहिजे असं ते म्हणतात.
मला त्यांचं राजकारण कळत नाही. मला फक्त एकच बॉक्स दिसतोय, तो म्हणजे न्यायाचा. कारण सामान्य माणसाला म्हणजे Santosh Deshmukh कुट सारख्या कुटुंबाला न्याय मिळताना दिसत नाहीये. कोणाचे पक्षाचे बॉक्सेस कुठे टिक होतात मला नाही कळत, पण सामान्य माणूस चिरडला जरी गेला ना तरी एक नेता आहे म्हणून त्याला न्याय मिळत नाही. या गोष्टीचं मला प्रचंड दुःख आहे आणि राग देखील आहे.
देशमुख कुटुंबियांनी खास करून धनंजय देशमुखांनी सुद्धा याच्या बाबतीत अनेक प्रश्न निर्माण केलेले आहेत की योग्य पद्धतीनं हा सगळा तपास होत नाहीये, दोन महिने आज पूर्ण झालेत.
तेच मी पुन्हा तेच म्हणते ना, कारण या साध्या साध्या गोष्टी आता डेटा रिट्रीव्ह करायला दोन महिने तर नक्कीच लागत नाही. दोन महिने झाले आता फॉरेन्सिककडनं तो डेटा रिट्रीव्ह होत नाहीये. मला पाहिजेत ती लोकेशन्स, मला पाहिजे त्या बड्या नेत्याचं नाव, म-, मला नाही पूर्ण महाराष्ट्राला जाणून घ्यायचंय की कोण आहे हा बडा नेता आणि कोण आहे त्याची दहशत आणि कोणाच्या सांगण्यावरनं हे सगळं झालं होतं, कोणाच्या बंगल्यामध्ये खंडणी मागितली गेली आणि खरंच या अवादा कंपनीच्या लोकांना सातपुड्यात बोलवलं होतं की नाही, या सगळ्या गोष्टींचा उलगडा कधी होणार? दोन महिने झाले आता पूर्ण.
एकीकडे तुम्ही आज म्हटलात की तुम्ही सगळे एक पत्र लिहिलेलं जे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, लोकायुक्त या सगळ्यांनाच दिलेला आहात, त्याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टींचा उल्लेख केलेला आहात. पत्र तर त्यांच्याकडे गेलं, यादीही तुम्ही अनेक पुरावे दिलेला आहात. पुन्हा एकदा मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांची तुम्ही भेट घेणार आहात?
मी परत भेट घेणार नाही त्यांची. माध्यमांनी आता हा प्रश्न जाऊन त्यांना विचारायचा आणि त्यांच्याकडनं खोदून खोदून उत्तर घेण्याची गरज आहे. आणि आत्ताच्या घटकेला हे जे मी पुरावे पाठवलेत, लोकायुक्तांची चौकशी त्यांच्या गैरव्यवहारा म्हणजे कृषी घोटाळ्यावर लावावी आणि इलेक्शन कमिशनला देखील मी लिहिलं आहे, कारण हे जे सगळे डिटेल्स आहेत ऑफिस ऑफ प्रॉफिटचे, याच्यात त्यांची मंत्रिपद काय आमदारकीसुद्धा र म्हणजे जाईल एवढी खात्री आहे मला. म्हणूनच मी ई सी आयला देखील पत्र लिहिलं आहे की याला पूर्णपणे इन्व्हेस्टिगेट करण्यात यावं.
निवडणूक आयोगालाच धरून एक प्रश्न आहे. करुणा मुंडेंनी सुद्धा असं म्हटलंय की शपथपत्रामध्ये अनेक गोष्टी धनंजय मुंडेंकडनं लपवण्यात आलेल्या आहेत, स्वतःच्या बाबतीत सुद्धा काही गोष्टी त्यांनी लपवल्या आहेत असं त्यांनी म्हटलंय.
असं मी देखील ऐकलं त्या माध्यमांशी बोलताना त्या तसं म्हणाल्या आणि म्हणूनच मी इलेक्शन कमिशनला त्यांची ऑर्डर देखील लावलेली आहे. आणि माझी पण मागणी तीच आहे की याच्यात खरं खोटं काय कळावं, कारण एखादा मंत्री याचं एक काही इंटेग्रिटी पाहिजे, काहीतरी कॅरेक्टर पाहिजे. ही जे आता मंत्रिमंडळात सगळे बसलेले लोक आहेत त्याच्यापैकी एकशे अठरा जर क्रिमिनल असतील, त्यांच्यावर सिरियस क्रिमिनल ऑफेन्सेस असतील, तर हे आपल्याला लोकांनी, जनतेने आवाज उठवला पाहिजे आणि हे थांबवलं पाहिजे कुठेतरी.
अंजली दमानिया होत्या, त्यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, लोकायुक्त आणि निवडणूक आयोगाला सुद्धा पत्र लिहिणार आहे असं त्यांनी सांगितलं. याच्या आधी त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा पत्र लिहिलंय, ज्या पत्रामध्ये संपूर्ण माहिती त्यांनी दिलेली आहे. दुसरीकडे धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला तरच हा ज्या पद्धतीनं हा दबाव निर्माण झालेला आहे हा दबाव दूर होईल आणि देशमुख कुटुंबाला न्याय मिळेल. त्याचसोबत त्यांनी अनेक प्रश्न सुद्धा दोन महिने या हत्येला झाल्यानंतर उपस्थित केलेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीकसह Vishal Patil, N D T V Marathi, Mumbai.